नमस्कार, मी डॉक्टर सचिन साळुंखे. अ, मी कुपर कॉलनीत राहिला आहे. अ, कुपर कॉलनी, कांग कॉलनी, स्वरूप कॉलनी व भागातील नागरिक व माझे अ, मित्रमंडळी यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला होता. परंतु अ, भारतीय जनता पार्टीकडून माननीय श्री निशांत दादा पाटील व भारतीताई सोलंकी यांना अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. आणि अ, खरं सांगायचं तर अ, ही नगरपालिका आता दोन्ही राजांच्या विचाराने येणार आहे, हे यावर शिक्कामोर्तब झालेले आहे. म्हणूनच मी अ, निशांत दादा पाटील आणि भारतीताई सोलंकींना मी जाहीर पाठिंबा देत आहे.
विजय असो. भारतीय जनता पक्षाचा
भारत माता की भारत माता की
जय. जय. श्रीमंत छत्रपती उदयसिंह राजे भोसले यांचा श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा
विजय असो. विजय असो.